आज आपण बघणार आहोत पनीरची अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी अगदी झटकीपट होणारी भाजी. बऱ्याच वेळेला पनीर करायचं म्हटल्यावर त्याचा मसाला करावा लागतो किंवा खूप जास्त तयारी करावी लागते, पण अशी ही भाजी तुम्ही टिफिनसाठी मुलांना बनवून देऊ शकता, अगदी झटपट होते. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि त्यामध्ये पनीर जे आहे ताजं पनीर घ्यायचं, त्याचे क्यूब करून घ्यायचे आणि या तेलामध्ये अगदी दहा मिनिटांसाठी फक्त हे पनीर जे आहे ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पनीरला छान चव येते. आता अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटं हे फक्त आपल्याला तेलावर शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. शॅलो फ्राय केल्यामुळे पनीर चवीला अतिशय छान लागतं. तर अशा पद्धतीने हे पनीर फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे तेलामध्ये. तुम्ही इथे फ्राईड राईस मसाला टाकू शकता जो बाजारामध्ये मिळतो, किंवा पावभाजी मसाला थोडासा टाकला तरीही चालेल. अतिशय छान चव या पनीरला येऊन जाते. तर बघा या ठिकाणी सगळे पनीरचे पीस जे आहेत ते छान असे सगळीकडून मस्त गोल्डन कलरवर तळून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पनीर अतिशय जास्त मऊ हवं असेल तर हे पनीर तळल्यानंतर गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटं ठेवून द्या. आता बघा त्याच पॅनमध्ये एक चमचाभर तेलामध्ये फरसबी जे आहे तर दोन चमचे फरसबी इथे मी कट करून घेतलेले आहे. जो कांदा असतो पातीचा कांदा इथे वापरायचा आपल्याला, पातीचा कांदा नसेल साधा वापरला तरी चालेल. अशा पद्धतीने मोठ्या कापामध्ये हा कांदा कापायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर कोबी पण आपल्याला लांब चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही गाजर, बीट हे देखील वापरू शकता. ज्या भाज्या तुम्हाला आवडत आहेत, मुलांना आवडत आहेत, त्या सगळ्या भाज्या या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. तर या भाज्या अगदी थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत, खूप जास्त शिजवायच्या नाहीत. यामध्ये मी रेड चिली सॉस टाकलेला आहे, त्यानंतर एक चमचा भरून सोया सॉस टाकलेला आहे. हे सॉस असतील तर टाका, हे सॉस जर तुमच्याकडे नसतील तर टोमॅटो केचप टाकला तरी चालेल, किंवा यामध्ये तुम्ही फक्त फ्राईड राईस मसाला जो मिळतो तो टाकला तरी चालेल, किंवा फक्त आपल्या पावभाजीचा मसाला टाकला किंवा पनीर मसाला एखादा टाकला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर या ठिकाणी बघा जो फ्राईड राईस मसाला मिळतो चिंग्सचा तो मी इथे वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पावभाजी मसाला वापरा किंवा पनीरचा एखादा मसाला एक चमचाभर वापरा. या ठिकाणी आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी अर्धी वाटीच्या पेक्षा पण कमी एवढं पाणी इथे मी वापरलेलं आहे.
आता या भाज्या ज्या टाकलेल्या आहेत, मसाले टाकलेले आहेत, ते आपल्याला फक्त दोन मिनिटांकरिता या पाण्यामध्ये अशा पद्धतीने शिजू द्यायचं आहे. आता तळून घेतलेले पनीरचे जे तुकडे आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
आता परतून घेतल्यानंतर बघा, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दहा मिनिटं फक्त मंद आचेवरती हे झाकून ठेवलं तरी चालेल किंवा फक्त असं दहा मिनिटं परतून घेतलं तरी चालेल. या ठिकाणी बघा ही पनीरची मस्त अशी सुकी भाजी तयार आहे. त्यावरती आपल्याला कांद्याची पात टाकायची आहे आणि थोडासा कोबी जो आहे तो देखील टाकायचा आहे. तर अशी ही भाजी फक्त दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. अशी भाजी तुम्ही टिफिनसाठी मुलांना देऊ शकता. ही पनीरची भाजी तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता किंवा जर भात असेल तर भाताबरोबर देखील तुम्ही ही देऊ शकता. मुले ही भाजी अतिशय आवडीने खातात. तुम्ही चपातीमध्ये याचा रोल करून दिला या भाजीचा तरीही चालेल. नक्कीच बनवून बघा आणि चॅनलला आणि रेसिपीला लाईक करून शेअर करा.